तर मित्रांनो, खरीप हंगाम दोन शेतकऱ्यांसाठी, सर्व शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाचा कालावधी असतो. याच कालावधीमध्ये साधारणली या शेतकऱ्यांना बऱ्याच प्रमाणामध्ये नुकसानीच्या झळा सोसाव्या लागल्या. त्यामध्ये त्यांचे जे काही उत्पन्न आहे त्याच्यावर ठरवले जाते. तर मित्रांनो, याच माध्यमातून खरीप हंगाम 2023मध्ये या पेरणीला एकतर एक महिना उशीर, त्याचनंतर जुलै महिन्यामध्ये झालेली अतिवृष्टी, त्याचबरोबर ऑगस्टमध्ये दिलेला पावसाचा खंड आणि त्याचनंतर शेवटी म्हणजेच तूर व कापसांच्या जो कालावधी असतो याच महिन्यामध्ये, या नोव्हेंबर महिन्यामध्ये झालेला अतिवृष्टी व गारपीट, याच माध्यमातून शेतकऱ्यांना या नैसर्गिक आपत्तींना, विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्तींना तोंड द्यावे लागले. आणि अशा राज्य शासन व केंद्र शासन यांच्या माध्यमातून नुकसान भरपाईची मदत कधी मिळते याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागून गेले होते. याच माध्यमातून हिवाळी अधिवेशनामध्ये, हिवाळी अधिवेशन चालू असताना विरोधी पक्षनेत्यांकडून विविध प्रकारचे मुद्दे शेतकऱ्याच्या माध्यमातून मांडले. त्याचनंतर केंद्र शासनाकडून व राज्य शासनाकडे अधिवेशन चालू असत असताना या नुकसान भरपाईचे पंचनामे करणे आवश्यक होते आणि त्यांच्या माध्यमातून हे पंचनामे साधारणली करण्यात आलेले आहेत आणि काही एक पथक निर्माण करून यामध्ये पंचनामे पूर्ण करण्यात आलेले आहेत. जवळपास 100% म्हणावं असे पंचनामे पूर्ण झालेले आहेत, थोडक्यात राहिलेले आहेत आणि त्या जिल्ह्यामध्ये पंचनामे पूर्ण झाल्यानंतर ही मदत दिली जाईल असे मुख्यमंत्र्यांकडून सांगण्यात आलेले आहे. त्यामध्ये या 6 जिल्ह्यामध्ये परभणी, अकोला, चंद्रपूर, नागपूर, अमरावती आणि गोंदिया या 6 जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि या 6 जिल्ह्यांचे जेव्हा पंचनामे पूर्ण होतील वरती एकत्रितरित्या सर्वांना निधी प्राप्त करून दिले जाईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. केंद्र व राज्य शासन सकारात्मक आहे या दुष्काळीसाठी. आणि याच दुष्काळाची पाहणी करत असताना राज्य शासनाच्या माध्यमातून जे अहवाल तयार झालेले आहेत आणि केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून जे जवळपास हे पंचनामे पूर्ण झालेले आहेत, त्यांच्या माध्यमातून अहवाल तयार झालेले आहेत. काही ठिकाणी आयुक्ताच्या माध्यमातून राज्य शासनाकडे सुपूर्द करण्यात आलेले आहे. याच माध्यमातून या अहवालामध्ये जवळपास या सर्व जे क्षेत्र निर्माण झालेले आहे नुकसानीचे, त्यासाठी जवळपास 2000 कोटी रुपयांची मदत आवश्यक आहे. यासाठी राज्य शासन व केंद्र शासन कितपत मदत देऊ शकते याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. त्यातून जी नुकसान भरपाई आहे, जी नुकसानीचे पंचनामे झालेले आहेत यांच्या माहितीनुसार साधारणतः या अगोदर 5 ते 5.5 लाख हेक्टर क्षेत्र बाधित झालेले आहे, नुकसानीसाठी बाधित झालेले आहे, हे माहिती समोर आलेली होती. याच नंतर आता ही पंचनामे प्रत्यक्षात करत असताना या जे क्षेत्र आहे यांचे क्षेत्र वाढलेले आहे आणि या क्षेत्रांची मध्ये साधारण 9.5 ते 10 लाख हेक्टरवर हे क्षेत्र बाधित झालेले आहे, नुकसान भरपाई झाले, नुकसान झालेले आहे, ही माहिती समोर आलेली आहे. आणि यासाठी साधारणतः राज्य शासनाकडून व केंद्र शासनाकडून 2000 कोटी रुपयांची मदत देणे आवश्यक आहे. अगोदर मर्यादा होती ते 2 हेक्टरपर्यंत दिली जात होती मदत आणि याच नंतर आता राज्य शासनाच्या माध्यमातून ही मदत यावर्षी म्हणजेच 2023मध्ये 3 हेक्टरपर्यंत मर्यादा वाढवण्यात आलेली आहे आणि 2 हेक्टरपर्यंत मध्ये मर्यादाचे क्षेत्र जे नुकसान झालेले आहे ते केंद्र शासन देणार आणि उर्वरित 1 हेक्टरची मदत ही राज्य शासन देणार असे यामध्ये सांगण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये 8500 रुपयांची प्रति हेक्टरी मदत दिली जाते आणि तसे विचार करता एक एकरला कितपत मदत दिली जाईल यामध्ये तसे पाहिले तर या सर्व बाबींचा साधारण एकरी यांचा हिशोब पाहिला तर 3400 रुपये एकर याप्रमाणे या सर्व शेतकऱ्यांना मिळेल अशी माहिती आलेली आहे. आणि याच माध्यमातून या सर्व बाबीचा विचार करता जी माहिती आपल्यासमोर आलेली आहे यामध्ये या अगोदर 5 ते 5.5 लाख हेक्टरवर हे क्षेत्र बाधित झालेले आहे अशी माहिती होती. त्याचनंतर आता ही माहिती जेव्हा प्रत्यक्षात नुकसान भरपाई झाली किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये झालेले अवकाळी गारपीट यामुळे क्षेत्र वाढलेले आहे आणि ती वाढलेली क्षेत्र मर्यादा म्हणजे 9.5 ते 10 लाख हेक्टरपर्यंत ही मर्यादा वाढण्यात आलेली आहे. सकारात्मक आहे आणि यासाठी जी काही निधी लागेल ती निधी आपण या शेतकऱ्यांसाठी जी काही निधी लागेल ती पूर्ण करू, ही मुख्यमंत्र्यांकडून सकारात्मक निर्णय आलेले आहेत आणि ती देऊ आहे त्यांच्याकडून ग्वाही देण्यात आलेली आहे. आणि हे पंचनामे सर्व जे काही बाकी 6 जिल्ह्यांचे जे पंचनामे राहिलेले आहेत ते पंचनामे पूर्ण झाल्यानंतर यासाठीचा जो अहवाल तयार होईल, एकत्रितरित्या सर्व अहवाल पूर्ण झाल्यानंतर ज्या या माध्यमातून शासन निर्णय निर्गमित करण्यात येईल त्याच माध्यमातून यांची जी काही वाटप आहे ती होईल. याच माध्यमातून जे काल झालेले प्राथमिक स्वरूपाचा जो नुकसान भरपाईची जी वाटप करण्यात आलेली आहे, साधारणतः चेकच्या माध्यमातून शेतकऱ्यांना, काही शेतकऱ्यांना हा नुकसान भरपाईची वाटप करण्यात आलेले आहे. जे काही नवीन अपडेट येतील त्याबद्दल सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करू. पुन्हा भेटूयात अशा नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.